नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आज आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची मुख्य ब्रेकिंग न्यूज आहे. आजची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ, महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के, अखेर शासन निर्णय निर्गमित, दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे महागाई भत्ता संदर्भात आजची महत्त्वपूर्ण बातमी. शासन निर्णय केव्हा निर्गमित झाला? कोणत्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ झाली? कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला? या उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी वरील व्हिडिओ हा वरील प्रश्नांच्या संदर्भात जाणून घेण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांचा D A महागाई भत्ता तीन टक्के वाढ, पंचावन्न टक्क्यांवरून अठ्ठावन्न टक्के, अखेर निर्णय निर्गमित. या संदर्भात चला पाहूया माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांच्या D A मध्ये म्हणजे महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला. आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्यात येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या D A चे दर हे एक सात दोन हजार पंचवीस पासून मूळ वेतनाच्या पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आला. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील सातव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येईल. सदर D A हा वेगळा असून महागाई भत्त्याचा एफ आर च्या कक्षेत वेतन म्हणून गणण्यात येणार नसल्याची बाब स्पष्टपणे सांगण्यात आली किंवा नमूद करण्यात आली. सदरचे आदेश हे संरक्षण सेवा अंदाजातून मिळालेल्या नागरिक कर्मचाऱ्यांना देखील लागू असेल, तर सशस्त्र दलातील कर्मचारी, रेल्वे कर्मचाऱ्यांसंबंधित रेल्वे मार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल अशी बाब नमूद करण्यात आली नाही. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.